नमस्कार मंडळी, एक पेटी आली होती दुरुस्तीला, व्हर्टिकलमध्ये आहे, पालिटाना रीड आहेत आणि सागवान बॉडी, जुन्यातली अगदी 40 ते 45 वर्षापूर्वीची जुनी पेटी आहे. तिचे स्टॉपर होते, एक्स्ट्रासर नव्हते त्याला आणि काही गरज पण नाही त्यांना, नको आहेत एक्स्ट्रासवर, त्यामुळे बसवले नाहीत. आणि जे स्टॉपर होते ते पण काढले, त्यांना नको होते. पेटीचा रीडबोर्ड बघा, कीबोर्ड जुन्यातली, एकदम जुन्यातली पेटी आहे. साधारणपणे 40 वर्ष वापरलेली आहे जुनी पेटी फार. डबल भाता आहे, भाता हा तोच आहे, आतला पोट भाता नवीन बसवलेला आहे आणि छान असं संपूर्ण हवा फिटिंगचं आणि ट्युनिंगचं काम केलेलं आहे. आपल्याकडं आली होती, आता त्याचं काम पूर्ण झालं आहे, आता हे त्यांना पाठवून देणार आहे. जरा पेटी जुने स्वर आहेत पालिटाना रीडमधले आणि वाजायला खूप छान आहे आणि आस खूप छान जमली पेटीची, म्हणजे खूप वेळ आस राहते. भात्याची जी हवा फिटिंग आहे, एक नंबर हवा फिटिंग झालेला आहे. जरा बघा, मी वाजवून दाखवतो कशी वाटते सांगा. एवढा वेळ आस थांबते. अजून मी जाणून बुजून भाता जास्त मारून भाता सोडलेला नाही, सहज वाजवत होतो त्या ह्याच्यामध्ये फ्लोमध्येच भाता बंद केला. अजून एकदा बघा, खूप वेळा अशी पेटीची हवा खूप वेळ राहते, इतकं छान हवा फिटिंग झाले.
2-2.5 भात्यामध्ये एवढा वेळ हवा चालते. जुनी पेटी आहे, फक्त याचं पॅकिंग चेंज केलं, स्वर गाद्या बदलल्या, भाता तोच ठेवला आहे, फक्त खाली जो पोट भाता होता कॅबिनेटमधला तो भाता खराब झालेला तो नवीन टाकला आणि हे वरचं काम केलेलं आहे. हवा फिटिंग एक नंबर झाले, ट्युनिंग तर बोलायचं काम नाही. आणि जुन्यातली पेटी असल्यामुळं वाजायला खूप छान पालिटाना रीड आहेत आणि बरोबर स्टँडर्डपेक्षा 2 पॉईंटनं कमी आहे. जुने रीड असल्यामुळं जशी आहे तशीच ठेवलेली आहे. रीड जास्त पातळ झालेले आहे, त्यामुळं जास्त वर आपल्याला नेता येत नाही ते आणि त्याचा जो टोन आहे तो टोन बिघडतो. त्यामुळं जिथं आहे तिथं 2 पॉईंटनं स्टँडर्डपेक्षा कमी आहे, म्हणजे 440 ट्युनिंग जो म्हणतो आपण त्याच्यापेक्षा 2 पॉईंटनं कमी ठेवलेली आहे आणि छान अशी झालेली आहे. बघा, धन्यवाद.